मी ज्या क्षेत्राशी निगडीत आहे त्या क्षेत्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. त्याच्यामुळे मी हे थोडंसं धाडसी निर्णय घेतला असं मला वाटतं. आणि मला नाही वाटत की एकंदरीत मला जो आता प्रतिसाद मिळतो आहे बाहेर आल्यानंतरचा, माझे निर्णय काय असतील किंवा काय झालं असेल, पण मला नाही वाटत की लोकांनी मला नकारात्मक दृष्टीने तिथे एक नॉमिनेशन प्रक्रियेमध्येच अरबाजनी ज्या पद्धतीने मला नॉमिनेट केलं ती प्रक्रिया चुकीची होती. मला असं वाटतं की चुकीचं आहे. तिला असं वाटतं की मी जास्त बोलले, जास्त हे केलं, मला मुद्दे जास्त माहिती आहेत, तर मी कदाचित विन होऊ शकतो. पण नाही, लोकांना ते आवडत नाही. आणि मला रात्री 3दा उठवलं, पुरुषोत्तम दादा माफ करा ना, पुरुषोत्तम दादा सॉरी ना, माझ्याकडून चुकलं ना. माझ्या कार्यक्रमाकडे नकारात्मक दृष्टीने पाहतात, त्यांना मी सकारात्मक करण्याचं काम माझ्या पुढच्या वाटचालीमधून नक्कीच करेन.
नमस्कार, मी ऐश्वर्या कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Marathi Manoranjan विश्वात खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, बिग बॉस मराठीचा 5वा सीझन नुकताच सुरू झाला आहे आणि या सीझनचं पहिलं नॉमिनेशन पार पडलं आहे आणि आता आपल्याला भेटायला इथे आले आहेत पुरुषोत्तम दादा पाटील, म्हणजेच महाराष्ट्राचे लाडके माऊली. तर त्यांचा बिग बॉसच्या घरातील प्रवास कसा होता हे त्यांनाच विचारूया. तुमचं Marathi Manoranjan विश्वात मी ऐश्वर्या खूप खूप स्वागत करते.
रामकृष्ण हरी, जय शिवराय.
कसं वाटतं, म्हणजे हा सगळा प्रवास कसा होता बिग बॉसचा?
प्रवास गमतीशीर होता एकदम. आपल्या फोनशिवाय, आपल्या स्वतःच्या रक्ताच्या नात्याशिवाय किंवा आपल्या आवडीच्या गोष्टींशिवाय त्या घरात राहायचं होतं. मस्त होता प्रवास एकदम.
जेव्हा तुम्हाला कळलं की आपण बिग बॉसच्या घरामध्ये जाणार आहोत, तर ती एक्साइटमेंट काय होती किंवा तेव्हा काय तयारी केली?
हो, ते माझी स्वतःची इच्छा होती बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जायची. कारण की 100 दिवस त्या घरामध्ये राहायचं आहे, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांसोबत राहायचं आहे, वेगवेगळ्या विचारांच्या लोकांसोबत राहायचं आहे. तर मला असं वाटत होतं की आपल्यामध्ये ती क्षमता आहे का, आपली लोकं सोडून इतर लोकांना आपलंसं करून राहण्याची. तर खूप मला ते एक होतं कुतूहल जाण्याचं, ते झालं आहे पूर्ण.
या आधीचे जेवढे सीझन झाले होते, तर त्यामधून कुठल्या सीझन बघितल्यानंतर किंवा कुठला सदस्य बघितल्यानंतर तुम्हाला ही एक्साइटमेंट वाटली?
पुष्करला बघितल्यानंतर मला वाटलं होतं, पुष्कर जोग जो होता, तर तो माझा खूप चांगला मित्र आहे. त्याला बघितल्यानंतर किंवा मग विशालला बघितल्यानंतर सीझन 3मध्ये किंवा अक्षयला बघितल्यानंतर मला असं वाटलं होतं की या कार्यक्रमामध्ये आपण असलो पाहिजे. पण थोडंसं मी ज्या क्षेत्राशी निगडीत आहे त्या क्षेत्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. त्याच्यामुळे मी हे थोडंसं धाडसी निर्णय घेतला असं मला वाटतं. आणि मला नाही वाटत की एकंदरीत मला जो आता प्रतिसाद मिळतो आहे बाहेर आल्यानंतरचा, माझे निर्णय काय असतील किंवा काय झालं असेल, पण मला नाही वाटत की लोकांनी मला नकारात्मक दृष्टीने तिथे एक्सेप्ट केलेलं आहे. मला खूप लोकं आजही सकारात्मक दृष्टीने माझा विचार करतायत. मला असं वाटतं की अशा ठिकाणी जाऊन येऊन पण लोकं मला स्वीकारतायत, ह्याच्यामध्ये मला खूप आनंद वाटतो.
तुम्ही आत्ता जसं म्हणालात की ह्या क्षेत्राशी वगैरे, तर ज्या कमेंट्स येत आहेत आत्ता पण तुमच्या याच्यावरती, तर त्या अशा की शांत समंजस लोक हे बिग बॉसच्या घरामध्ये टिकत नाही, तर याबद्दल तुम्ही?
टिकत नाही.
हो, आता 7 दिवसाच्या प्रवासामधून कदाचित लोकांना तसं वाटत असेल. पण सूरजकडे पाहिलं तर सूरज खूप भाबडा आहे. तो आता अजून तो नॉमिनेशनमध्ये असतानाही तो टिकला आहे त्या घरामध्ये. तर असं नाही की तिथं फक्त भांडावंच लागतं, तर तिथं असे भोळे भाबडे लोकं पण राहू शकतात. त्यामुळे सूरजचा तो जो खेळकरपणा आहे तो त्याला पुढे घेऊन जाईल असं मला वाटतं.
तुम्हाला आता घरातून बाहेर यावं लागलं, तर याचं कारण काय असू शकतं किंवा काय झालं, म्हणजे तुम्हाला आतून काय वाटतं की यामुळे कदाचित हे नॉमिनेशन तुम्हाला फेस करावं लागलं?
नाही, एकतर नॉमिनेशन प्रक्रियेमध्येच अरबाजनी ज्या पद्धतीने मला नॉमिनेट केलं ती प्रक्रिया चुकीची होती. आणि शेवटी काय होतं की मग आता नॉमिनेशनमध्ये आहेत तर काही गोष्टी आपल्या चांगल्यासाठी असतात, काही गोष्टी वाईटासाठी असतात. ती नॉमिनेशन ही गोष्ट माझ्यासाठी पहिली घडली, तीच गोष्ट मला ती खटकलेली आहे. पण ठीक आहे, आता मी आलोय बाहेर तर मी ते स्वीकारतोय आता.
आणि जसं तुम्ही अरबाजचं आत्ता घेतलं तर ग्रुपमध्ये म्हणजे घरामध्ये असे ग्रुप पडलेले आता दिसत आहेत की जान्हवी असेल, निक्की, अरबाज, वैभव आणि वर्षाताई, अंकिता वगैरे, तर ह्या ग्रुपनिझमबद्दल तुमचं काय मत?
दिसेल. आहे तो त्यांचा चौघांचा ग्रुप तर पहिल्या फर्स्ट डे पासूनच होता. जान्हवी, निकी, अरबाज आणि वैभव. पण मग आता हा जो ग्रुप आहे तो ग्रुप खूप म्हणजे जसं संमिश्र भावना घेऊन जगणार आहे. त्याच्यामुळे ह्या ग्रुपने जर विचार केला की ज्याच्यामध्ये अंकिता असेल, आता ॲक्च्युली बिग बॉसनेच किंवा रितेश भाऊंनीच त्या दिवशी तो टास्क देताना ह्या असं दोन ग्रुप पाडलेले आहेत, जे एका ग्रुपमध्ये पाहिजे, ज्यांना वाटत होतं आपण एका ग्रुपमध्ये आहेत, ते त्या ग्रुपमध्ये अरबाज, आता डीपी दादा, अंकिता किंवा अभिजित दादा हे एका ग्रुपमध्ये गेलेत आणि हे एका ग्रुपमध्ये गेलेले आहेत. त्याच्यामुळे आता गंमत पाहण्याची मजा आहे आता तिथे. कारण की त्या दिवशी ज्या दिवशी मी एलिमिनेट झालो ना, त्या दिवशीच ते दोन ग्रुप पाडण्यात आले होते कॅप्टन्सीसाठीचे. तिथेच आता तिथूनच खडाजंगी सुरुवात झालेली आहे आता.
जे निक्कीचं जे वागणं आहे घरामधलं, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तिचं वागणं तिच्या पद्धतीने, पण ते वागणं मला असं वाटतं की चुकीचं आहे. तिला असं वाटतं की मी जास्त बोलले, जास्त हे केलं, मला मुद्दे जास्त माहिती आहेत, तर मी कदाचित विन होऊ शकतो. पण नाही, लोकांना ते आवडत नाही तिचं वागणं, नाही आवडत तिचं वागणं.
निक्कीचं वागणं
आम्हालाही आवडत नव्हतं. मी माझं पण न बोलण्याचं कारण तेच आहे. मी जर जास्त भूमिका तिथे मांडली नसेल तर ते मला सहन होत नव्हतं तिचं वागणं. आणि आपल्याकडं स्त्रीचा जिथं आदर केला जातो तिला तिथं मी काहीतरी उलटं बोलणं ते मला योग्य नव्हतं. कारण की तुम्ही पाहिलं असेल संपूर्ण वीकमध्ये तिच्या आणि वर्षाताईंचीच भांडणं बऱ्यापैकी तुम्हाला दिसलीत आणि त्याच्यातूनच काहीतरी गोष्टी क्रिएट झाल्यात आणि त्याच गोष्टी लोकांच्या समोर आलेल्या आहेत. असं झालं.
निक्कीचं वागणं तर खटकलंच, पण तिच्यासोबत राहून जान्हवीचा ॲटिट्यूड पण जरासा तसा तुम्हाला वाटला का कुठे?
आहे, तिचं वागणं खटकतं, पण ती खूप चांगली मुलगी आहे. म्हणजे ती खूप चांगलं ट्रीट करते प्रत्येकाला. मला वैयक्तिक तिने खूप चांगलं ट्रीट केलेलं आहे. ती जेवण बनवताना माझी काळजी पहिली घ्यायची. पहिलं पुरुषोत्तम दादांचं आपण जेवण बनवूयात, नंतर बाकीच्यांसाठी बनवूयात. इतकी तिने काळजी माझी घेतलेली आहे. त्याच्यामुळे मी तिच्याविषयी जास्त फार काही बोलू शकत नाही. तिने तिचा गेम खेळावा असं मला वाटतं.
जेव्हा तुम्ही घरातून बाहेर पडत होता तर तेव्हा घनश्याम खूप रडला, तर ही काय बॉन्डिंग होती?
घनश्यामचं कसं आहे, घनश्याम खूप प्रेमळ आहे, पण तो खूप विचार करणारा व्यक्ती आहे. म्हणजे <laughs> तो असा बदलतो, पण तो खूप प्रेमळ आहे. त्याच्यामुळे त्याला ते भरून आलं. कारण की अशी घटना घडली, रात्री झोपलेलो असताना मी, वैभव आणि डीपी दादा आम्ही बोलत होतो. तर बोलत असताना तो रात्री उठला, असा तो बराच वेळ झाला तो झोपून, ते आमच्या आवाजाने तो उठला आणि उठल्यानंतर म्हटलं चालू द्या तुमचं प्रवचन. आमच्या चर्चा चालू होत्या. तर मी त्याच्यावर उचकलो की अरे तू प्रवचन का म्हणतो, आमच्या साध्या बोलण्याला तू डायरेक्ट प्रवचन कीर्तन म्हणत असेल, तर मी त्याच्यावरती उचकलो. तर त्याला रात्रभर झोप आली नाही. त्याने मला रात्री 3दा उठवलं, पुरुषोत्तम दादा माफ करा ना, पुरुषोत्तम दादा सॉरी ना, माझ्याकडून चुकलं ना, माझ्या असं हे नव्हतं. तर त्याची ती एक <laughs> वेगळा हळवा स्वभाव मला दिसला आणि त्याने मला शब्द दिला, दादा मी आता इथून बाहेर आलो की मी तुमचा शिष्य बनणार आहे, मला तुमच्या हातून माळ घालायची. आता तर त्याच्यातला पुढारीपणा येतो शब्द द्यायचा, पण तो खूप बॉन्डिंग झालं होतं, तसं झालं होतं.
जर कदाचित वाईल्ड कार्ड एंट्री तुम्हाला मिळाली तर तुम्ही काय गेम डोक्यात ठेवून जाल किंवा म्हणजे काय तयारी कराल जाल?
आहे डोक्यात गेम आहे, प्लॅन आहेत. ते समजा मला बिग बॉस आणि colors marathi ने संधी दिली तर मी परत जायला इच्छुक आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला माझे प्लॅन दिसतील.
जेव्हा आपण एखाद्या ठिकाणाहून बाहेर पडतो तर तेव्हा खूप अनुभव येतो किंवा काहीतरी शिकायला मिळतं, तर काय शिकायला मिळालं तुम्हाला याच्यामधलं?
मी सांगितलं, मला मी स्वतःला मला वेगळ्या पद्धतीने मला ओळखण्याची संधी बिग बॉसने दिली.
प्रेक्षकांना काय सांगाल?
तर तेच मी सांगेल आता माझ्या कार्यक्रमांमधून की कशा पद्धतीने तिथलं राहणं असतं आणि कशा पद्धतीने स्वतःला ओळखणं असतं. जे ह्या कार्यक्रमाकडे नकारात्मक दृष्टीने पाहतात त्यांना मी सकारात्मक करण्याचं काम माझ्या पुढच्या वाटचालीमधून नक्कीच करेन.
हा खूप चांगले विचार आहे. तुम्हाला तुमच्या वाटचालीसाठी आमच्याकडून खूप शुभेच्छा. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, जय श्री.